सोलापूर जिल्हा बँकेची फसवणूक, माजी आमदारांसह 23 जणांवर गुन्हा दाखल. सोलापूर. सोलापूर जिल्हा बँकेला 11 कोटी 44 लाख 76 हजार रुपयांची साखरेच्या पोत्यांची विक्री न करता आर्थिक फसवणूक केल्याचा धक्कादायक प्रकरण समोर आले आहे. या प्रकरणात सांगोला तालुका सहकारी साखर कारखान्याचे माजी अध्यक्ष आणि भाजपाचे माजी आमदार दीपक साळुंखे पाटील यांच्यासह उपाध्यक्ष, संचालक व कार्यकारी संचालकांसह 23 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गुन्हा दाखल होण्यास कारण ठरलेले व्यक्ती गोदामामध्ये साखरेच्या पोत्यांची विक्री करत होते, पण बँकेला या विक्रीची माहिती न देता ती परस्पर केली गेली. वरिष्ठ शाखा निरीक्षक अरविंद श्रीमंत काळे यांनी दिलेल्या तक्रारीनंतर संबंधित व्यक्तींविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला.
त्याचबरोबर अक्कलकोट तालुक्यातील श्री स्वामी समर्थ सहकारी साखर कारखान्याच्या तत्कालीन संचालक मंडळाविरुद्धही गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यामध्ये सिद्धरामप्पा पाटील आणि शिवशरण पाटील बिराजदार यांच्यासह 24 जणांचा समावेश आहे. त्यांच्यावर आरोप आहे की, त्यांनी साखरेचे तारण ठेवून बँकेकडून 61 कोटी रुपयांचे कर्ज घेतले आणि साखरेची परस्पर विक्री करून बँकेला 46 कोटी 37 लाख रुपयांची फसवणूक केली.
सोलापूर जिल्हा बँकेला 238 कोटी रुपयांचा आर्थिक नुकसानीचा सामना करावा लागला असून याविरोधात बँकेने वसुली प्रक्रिया सुरू केली आहे. बँकेच्या तत्कालीन संचालक आणि अधिकाऱ्यांविरुद्ध कडक कारवाई सुरू असून नुकसान भरपाई वसूल करण्याची प्रक्रिया चालू आहे.